नमस्कार. 2 दिवसापूर्वी औद्योगिक प्रशिक्षण केंद्र औसा येथील विद्यार्थ्यांनी आपल्यासोबत संपर्क केला. त्या विद्यार्थ्यांकडे काही व्हिडिओज होते, त्याच्यामध्ये ते विद्यार्थी त्या ठिकाणची ज्या घाण आहे ते त्या घरची साफसफाई त्या ठिकाणी ते करत होते. ज्यावेळेस त्या विद्यार्थ्यांनी आपल्याला सदरील घटना सांगितली की कशा पद्धतीनं त्या ती जी प्राध्यापिका मॅडम आहेत त्या विद्यार्थ्यांवरती दबाव टाकून प्रात्यक्षिक मार्काची भीती दाखवून त्या विद्यार्थ्यांकडून काम करून ते घेण्याचं काम ते प्राचार्य म्हणजे की त्या प्राध्यापिका ज्या आहेत त्या मागच्या 1 महिन्यापासून करत होत्या. परंतु या त्रासाला कंटाळून, त्या कामाला कंटाळून त्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या पालकांना ज्यावेळेस ही गोष्ट सांगितली त्यावेळेस त्या पालकांनी त्या विद्यार्थ्यांची जी त्यांना जो त्रास झालेला आहे तो त्रास त्या म्हणजे की त्यांच्या आई वडिलांनी त्या प्राचार्यांना सांगितला. इतकी घटना घडल्यानंतर देखील त्या प्राध्यापिका मॅडमनी या विद्यार्थ्यांना परत फोन केला आणि म्हणले की तू अशा पद्धतीने माझी तक्रार घरच्यांना कसं केला, प्राचार्य मॅडमला तू व्हिडिओ का पाठवले. ज्यावेळेस विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते आणि संबंधित जे विद्यार्थी आहेत, पालक आहेत, या घटनेची म्हणजे की प्राचार्य यांच्याकडे गेला असता त्यांनी त्या ठिकाणी उडवाउडवीची उत्तरं दिली. संबंधित प्राध्यापकावरती निलंबनाची कारवाई करण्यात यावी ही मागणी घेऊन विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते त्या ठिकाणी गेले होते. परंतु त्या कार्यकर्त्यांना माझं कोण काही वाकडं करू शकत नाही, जे करायचं ते तुम्ही करा असं त्यांनी त्या ठिकाणी बोलले. त्यानंतर आम्ही त्या प्राचार्यांना निवेदन दिलं आणि त्यामध्ये मागणी केली की या प्राध्यापकाचं या विषयाची गांभीर्यता लक्षात घेता अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांचं शोषण करणाऱ्या त्या प्राध्यापिका ज्या आहेत त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई करण्यात यावी अशी मागणी आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना पत्र देऊन देखील त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याच पद्धतीनं जे या खात्याचे मंत्री आहेत त्यांना देखील आम्ही मेल करून ही जी मागणी आहे, या विद्यार्थ्यांना जो झालेला त्रास आहे, त्यांचा जे मानसिक त्रास झालेला आहे, त्याच पद्धतीनं त्यांच्यावरती अशा पद्धतीनं दबाव टाकून जो मॅडमने त्यांच्याकडून काम करून घेतलंय हा प्रकार अतिशय चुकीचा आहे. आणि जोपर्यंत या विद्यार्थ्यांना न्याय मिळणार नाही व त्या प्राध्यापकावरती निलंबन होणार नाही तोपर्यंत विद्यार्थी परिषद म्हणून या ठिकाणी आम्ही या विद्यार्थ्यांसोबत आहोत आणि त्या प्राध्यापकाचं निलंबन झाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.